पोलीस असल्याची बतावणी करून तरुणाची झडती घेऊन खिशातील पैसे चोरीचे असल्याचा म्हणून पिस्तुलाचा धाक दाखवून लुबाडणाऱ्या सराईत गुन्हेगाराला बाणेर पोलिसांनी जेरबंद केले आहे. पुणे शहर आणि पिंपरी चिंचवडमधील जवळपास तीनशे पन्नास सीसीटीव्ही फुटेजची तपासणी करून या चोरट्याला पकडण्यात यश आले आहे. श्रीराम हाणवते असे या चोरट्याचे नाव आहे. याबाबत किसन कुमार ध्रुव यांनी बाणेर पोलिसांकडे फिर्याद दिली आहे. हा प्रकार बाणेरमधील पासपोर्ट कार्यालयासमोर एकोणीस ऑक्टोबर रोजी घडला होता. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी किसन कुमार ध्रुव हे गवंडी मिस्त्रीचे काम पाषाण परिसरात कल्याणी बांधकाम कॉन्ट्रॅक्टरकडे करत आहेत. त्यांनी बाणेर रोडवरील एटीएममधून दिवाळी सणाकरिता खरेदीसाठी पैसे काढले होते. दुपारी तीन वाजता ते पायी जात असताना पोलिसासारखा गणवेश करून एक जण आला. त्यांना म्हणाला की तुम्ही चोरी केली आहे, मला तुमची झडती घ्यायची आहे, तुमचे नाव सांगा आणि आधार कार्ड द्या, असे म्हणून तुम्ही पळून जाण्याचा प्रयत्न केला तर गोळी मारील असे सांगून कमरेच्या पट्ट्याला लावलेली पिस्तूल दाखवली. त्यांची झडती घेऊन खिशातील तेरा हजार रुपये जबरदस्तीने काढून घेतले. हे चोरीचे पैसे आहेत असं म्हणून त्यांच्याबरोबरच्या दोघांना पोलीस ठाण्यात या असे सांगून त्यांना घेऊन तो मोटरसायकलवरून निघाला. त्याने तुमच्या आधार कार्डची झेरॉक्स काढावी लागेल असे म्हणून एका बोळात नेले. त्यांच्याकडून आधार कार्ड घेऊन खाली उतरण्यास सांगितले. तो पळून गेला. त्यांनी आरडाओरडा केला. एकशे बारावर कॉल केल्यावर पोलीस आले. त्यांना तक्रार देण्यास सांगितले. तेव्हा त्यांनी आम्ही गावी जात आहे, आल्यावर तक्रार देऊ असे सांगितले. याबाबत याबाबत बाणेर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक चंद्रशेखर सावंत यांनी सांगितले की घटनास्थळाच्या येथील सीसीटीव्ही फुटेज घेऊन त्या अनुषंगाने पुणे शहर आणि पिंपरी चिंचवड परिसरातील सुमारे साडेतीनशे सीसीटीव्ही फुटेजची पडताळणी केली. तांत्रिक विश्लेषण केल्यावर आरोपी निष्पन्न झाला. त्यावरून श्रीराम विकास हाणवते याला अटक केली आहे.